नमस्कार, Yuvarajya News Live, मी शेख मुजमिल. हिमायतनगर शहरामध्ये माननीय आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या मार्गदर्शनाखाली दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 11 मे रोजी मोफत आरोग्य निदान शिबिर व उपचार शिबिर हिमायतनगर शहरामध्ये घेण्यात येत आहे. तरी या शिबिराचा हिमायतनगर शहरातील सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा अशी विनंती सामाजिक कार्यकर्ते फेरोज कुरेशी यांनी केली.
आमदार बाबुराव कदम कोहळीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य निदान शिबिर 11 मे रोजी आयोजित करण्यात आली आहे. तरी हिमायतनगर तालुक्यातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती आमदार बाबुराव कदम कोहळीकर साहेब यांनी केली आहे. पत्ता परमेश्वर मंदिर सभागृह, हिमायतनगर.